नमस्कार, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. रायगडवरील वाघ्याची समाधी हटवण्यासाठी sambhajibrigade आक्रमक. कोणत्याही परिस्थितीत लाडकी बहीण योजना बंद करणार नाही, अजित पवारांची ग्वाही. छत्रपतींविषयी अवमानकारक वक्तव्य करणाऱ्यांना सश्रम कारावासाची शिक्षा द्या, उदयनराजेंनी अमित शहांकडे केली मागणी. आणि जालन्यात पाच दिवसीय कृषी महोत्सवाला सुरुवात. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला आता आपण पाहूयात बातम्या विस्ताराने. सर्वात पहिली एक महत्त्वाची बातमी. रायगड येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्यासाठी छत्रपती संभाजीराजे तसेच संभाजी ब्रिगेडने एकतीस मे पर्यंत मुदत दिली आहे. त्यानंतर आम्ही ही समाधी उखडून टाकू असा इशारा संभाजी ब्रिगेडने दिलाय. त्यावर अहिल्यादेवी होळकरांचे वंशज भूषण सिंग होळकर यांनी देखील आता प्रतिक्रिया दिली आहे. लोकांच्या प्रश्नांपेक्षा या विषयांवर भर दिला जात असून यातून समाजातून तेढ निर्माण होतोय. त्यामुळे अभ्यासकांची समिती नेमून वाघ्याच्या समाधीबाबत निर्णय घेण्याची मागणी यावेळी होळकरांनी केली आहे. पुढची बातमी ajitpawar यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल. ते म्हणतात, आमच्याकडे पाच वर्ष आहोत, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. थोडीशी ओढाताण होतीये, मात्र त्यावर मार्ग काढल्याचं उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी स्पष्ट केलंय. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजीत अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी शरद पवार पक्षातील अनेकांनी राष्ट्रवादी अजित पवार पक्षात जाहीर प्रवेश केलाय. छत्रपती shivajimaharaj, छत्रपती संभाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ मासाहेब यांचा अवमान होईल असं भाष्य करणाऱ्यांवर आता दहा वर्ष सश्रम कारावासाची अजामीनपात्र शिक्षा ठोठावणारा विशेष कायदा पारित करावा अशी मागणी खासदार उदयनराजे भोसले यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट देऊन त्यांच्याकडे केली आहे. आणि या संदर्भात आपल्या मागणीचं एक निवेदन देखील त्यांनी अमित शहा यांना सोपवलंय. विकृत मनोवृत्तीचे लोक अवमान होईल असं वक्तव्य करतात आणि यामुळेच कायदा व सुव्यवस्था ढासळून समाजामध्ये आता तेढ पसरतोय. कायदा करून अशा लोकांना शिक्षा केल्यास या सर्व दोषींना आणि या सर्व गोष्टींना आळा बसेल असं उदयनराजेंनी म्हटलंय. भंडारा जिल्हास्तरीय अल्पसंख्याक कक्षाद्वारे राबवण्यात येणाऱ्या सात योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे निर्देश जैन अल्पसंख्याक विकास आर्थिक महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांनी दिलेत. अल्पसंख्याक बहुल ग्रामीण नागरिक क्षेत्र विकास योजना तसेच प्रधानमंत्री जनविकास कार्यक्रम अशा योजनांची माहिती यंत्रणांनी नागरिकांना द्यावी असे निर्देश यावेळी त्यांनी दिलेत.
आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेत आहोत. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. पाहूयात पुढच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे जनसेवा न्यास हडपसरतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही गुढीपाडव्यानिमित्त हिंदू महिला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. मराठी नववर्षाच्या स्वागताबरोबरच यंदा अमनोरा एस फाउंडेशनच्या सहकार्याने शंभर कोटी लिटर पाणी बचतीचा संकल्प केला जाणार आहे. हिंदू महिला महोत्सवानिमित्त महिलांची दुचाकी रॅली देखील काढली जाणार असून रॅलीच्या सांगता स्थळासाठी महिला पाणी बचतीची शपथ दिली जाणार असल्याची माहिती फाउंडेशनच्या विश्वस्तांनी दिली आहे. पाहूयात.
हे मिशन असं आहे की पुढच्या बारा महिन्यामध्ये शंभर कोटी लिटर पाण्याची बचत करायची.
हं.
आणि हे मिशन करायचं कारण असं आहे की पुण्यासारख्या शहराची पॉप्युलेशन इतक्या प्रचंड प्रमाणावर वाढती आहे की ती पॉप्युलेशन एवढ्या प्रचंड प्रमाणावर वाढत असताना सगळ्यात शॉर्टेज कशाचं होणार आहे तर पाण्याचं होणार आहे.
हं. हं.
बाकी रिसोर्सेसचं सगळं शॉर्टेज आहे ते भरून काढता येतं, पाण्याचं शॉर्टेज भरून काढता येत नाही.
हं. हं.
आणि म्हणून आम्ही हा पाण्याचा शंभर कोटी लिटर वापरायचा संकल्प घेतला आहे.
हं. नेमकं काय हा संकल्प आहे? कशा पद्धतीने हे राबवलं जाणार आहे?
जनसेवा प्रस जनसेवा न्यास आहे, तर ते दरवर्षी गुढीपाडव्याला हिंदू
हं.
इयरचं स्वागत करण्यासाठी म्हणून एक रॅली काढतात.
हं.
ती चार पाच ठिकाणून पूर्वी निघायची. यावेळी शंभरावं वर्ष आहे संघाचा पण म्हणून त्यांनी मोठी रॅली केली आहे.
हं.
तर ती अठरा सतरा ठिकाणून निघणार आहे आणि जवळजवळ चार हजार साडेचार हजार बायका एका ठिकाणी एकत्र येणार आहेत.
हं.
सो त्यांना परत जाताना आपण एवढं शिकवू की आमच्याबरोबर तुम्ही बारा महिने जोडून राहा आणि आम्ही तुमच्याकडनं शंभर कोटी लिटर पाणी वाचवूनच घेणार आहे.
हं.
जालन्यात पाच दिवसीय कृषी महोत्सवाला कालपासून सुरुवात झाली आहे. कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन आणि आत्मा विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील आझाद मैदानात कृषी महोत्सव अतिशय मोठ्या उत्साहात संपन्न झाल्याचं पाहायला मिळालं. या कृषी महोत्सवात दोनशे स्टॉल्सचा समावेश असून शेती उपयोगी साहित्य प्रदर्शनात खरेदी विक्रीसाठी दाखल झाल्यात. या पाच दिवसात चालणारा हा कृषी महोत्सवाला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. गोंदियाच्या डव्या विद्युत उपक्रमाअंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये विजेचा अनियमित पुरवठ्यामुळे शेतकरी आणि नागरिक त्रस्त झालेत. वारंवार तक्रारी करूनही महावितरणाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी सडक अर्जुनी येथील महावितरण कार्यालयात ठिय्या आंदोलन केलंय. यावेळी शेतकऱ्यांसोबत झालेल्या सकारात्मक चर्चेनंतर हे आंदोलन मागे देखील घेण्यात आलंय. यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. आणि पुढची बातमी आहे पुण्यातून. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या एक्केचाळीसव्या वर्धापन दिनानिमित्त गुढीपाडव्यापासूनच म्हणजेच तीस मार्च ते तीन एप्रिल पर्यंत संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती ट्रस्ट आणि सुवर्ण युग तरुण मंडळातर्फे देण्यात आली आहे. यावर्षी केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशभरातील दिग्गज कलाकारांचा कलाविष्कार अनुभवण्याची संधी पुणेकरांना मिळणार असून यात शिवमणी पंडित हृदयनाथ मंगेशकर यांचा देखील सहभाग असणार आहे. बाजीराव रस्त्यावरील नुमवीय प्रशालेच्या प्रांगणात दररोज सायंकाळी सात ते रात्री दहाच्या वेळेत कार्यक्रम होणार आहेत, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पुणे पोलीस आयुक्तालय अंतर्गत परिमंडळ चारच्या वतीने दोन दिवसीय क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं गेलं होतं. ही स्पर्धा विमाननगर येथील सिम्बॉसिस ग्राउंडवर पार पडली असून स्पर्धेसाठी अतिरिक्त पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लावली. या स्पर्धेचं त्यांनी उद्घाटन देखील केलंय. पुणे पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली येरवडा विभागाने या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. जल्लाद I P L cricket मॅचवर सट्टा लावणाऱ्या चौघांवर सदर बाजार पोलिसांनी कारवाई करत चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय आणि या प्रकरणी धवल शहा आणि रोहित क्षीरसागर या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हे दोघे आरोपी त्यांच्या व्हॉट्सअप आणि फोन कॉलवरून ऑनलाईन सट्टा लावत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली आणि त्यानंतर सदर बाजार पोलिसांनी छापा टाकून या दोघांना पकडलंय.
काल पोलीस स्टेशन सदर बाजार अंतर्गत I P L betting करणाऱ्यांवर दोन कारवाया करण्यात आलेल्या आहेत. काल स्टाफ जेव्हा फिरत होता, गोपनीय माहितीदारांनी माहिती मिळाली की एक बस स्टँडजवळ एक इसम क्रिकेटचे सट्टा लावून जुगार खेळत आहे. त्याप्रमाणे तिथे रेड केले असता छत्रपती पॅलेसजवळ बस स्टँडजवळ एक इसम नामे रोहित शंकर क्षीरसागर यांच्याकडून जवळपास एकवीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल आणि त्याचप्रमाणे धवल किरीट कुमार शहा यांच्याकडून जवळपास अठरा हजार सहाशे पन्नास असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आणि त्याचप्रमाणे यांनी जे मोबाईल ॲप आणि व्हॉट्सअपद्वारे ज्या बुकिंगनाही हा बेटिंगचा धंदा लावत होते त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. असे एकूण दोन कारवायामध्ये चार आरोपी आणि जवळपास चाळीस हजाराचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.